नमस्कार, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कुणाची वर्णी लागणार याची चर्चा सुरू असताना भाजपचे सरचिटणीस आणि महाराष्ट्रातले ही मुंबईतले विनोद तावडे यांना दोन महत्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या गेल्या आहेत. ज्या केंद्रीय निरीक्षकांच्या नियुक्त्या झाल्या त्यात विनोद तावडे यांना उत्तर प्रदेश आणि बिहार या देशातल्या दोन अत्यंत महत्वाच्या आणि राजकीय दृष्ट्या संवेदनशील असलेल्या दोन राज्यांच्या केंद्रीय निरीक्षक पदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस नसतील तर मग कोण असतील या नावांची जेव्हा स्पर्धा सुरू होती तेव्हा विनोद तावडे यांचं नाव अग्रक्रमानं घेतलं जात होतं. पूर्वी नितीन गडकरी यांचंही नाव होतं. या नावांच्या शिवाय भाजपकडून आणखी कोणत्याही नावांना पसंती दिली जात नव्हती. विनोद तावडे हे सातत्यानं का चर्चेत राहतात हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा प्रेक्षकांसाठी आहे, महाराष्ट्राच्या जनतेसाठी आहे, जे राजका राजकारणाचा अभ्यास करतात आणि राजकीय घडामोडीवर लक्ष ठेवून असतात. विनोद तावडे हे महाराष्ट्रामध्ये होतेच, महाराष्ट्राचे ते अत्यंत भाजपचे महत्वाचे नेते. दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी सहा खात्यांचा कार्यभार सांभाळला होता. नंतर मात्र त्यांचं तिकीट कापलं गेलं, ते शांत होते. मात्र केंद्रीय पक्ष संघटनेत गेले, अमित शहा यांनी त्यांना उचलून धरलं, ताकद दिली आणि त्यानंतर वेगवेगळ्या जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या. आपण फार खोलात जाऊ नये, पण महाराष्ट्राच्या या महाराष्ट्राच्या या सत्ताकारणामध्ये विनोद तावडे यांचं महत्व हे पुन्हा पुन्हा अधोरेखित केलं जातं, त्याला काही कारणही आहे. समजा देवेंद्र फडणवीस हे केंद्रीय सत्तेत गेले तर मग महाराष्ट्रामध्ये असा एक चेहरा पाहिजे ज्याला महाराष्ट्राच्या राजकारणाची नस आणि नस माहिती आहे, इथल्या जातीपाती आणि सगळे ओबीसी आणि मराठा त्यांचा अभ्यास आहे आणि स्वाभाविकता स्वाभाविकता या सगळ्या सत्ता संघर्षामध्ये विरोधी पक्षांना सोबत घेत भाजपची सत्ता पुढे घेत आणि पक्ष संघटनेला बळ देत असा एक महत्वाचा नेता पाहिजे म्हणून विनोद तावडेंची चर्चा होते. या सगळ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये आपण पाहिलं की विनोद तावडे हे खूप प्रचारात व्यस्त नव्हते, पण त्यांनी मात्र पक्षाचे धोरण मात्र जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या महत्वाच्या वृत्तवाहिन्यांना, महत्वाच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मुलाखती दिलेल्या आहेत. मी सुद्धा त्यांची मुलाखत घेतली, त्यावेळी त्यांनी हेच सांगितलं की मला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदामध्ये रस नाही, पण केंद्रीय सत्तेमध्ये आणि केंद्रीय सत्तेमध्ये म्हणण्यापेक्षा केंद्रीय पक्ष संघटनेमध्ये मला जास्त रस आहे आणि मला तिथे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या पार पाडायला आवडतात. जिथे आव्हानं असतात त्या जबाबदाऱ्या बहुतेक करून मला जास्त सांभाळायला आवडतं. अर्थात संघटनेमध्ये काम केलं असल्यामुळे विनोद तावडे यांचं राजकीय वजन आणखी वाढलेलं आहे आणि त्याला कारण ठरलेलं आहे ही एक नवी जबाबदारी बिहार आणि उत्तर प्रदेशची. पण आता विनोद तावडे हे राष्ट्रीय अध्यक्ष होतील का अशी चर्चा आहे. राष्ट्रीय अध्यक्षपदाची साधारणतः जानेवारीमध्ये निवडणूक असेल आणि त्यासाठी केंद्रीय निरीक्षक जे वेगवेगळ्या राज्यांसाठी नेमले गेलेले आहेत आणि केंद्र आणि राज्य यामध्ये पक्ष संघटनेमध्ये जो समन्वय साधावा लागतो त्यासाठी या केंद्रीय निरीक्षकांची भूमिका अत्यंत महत्वाची असते आणि इतर गोष्टींसाठी सुद्धा. मग अशा वेळी ही अत्यंत महत्वाची जबाबदारी तावडेंवर दिली, एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा असा आहे की भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची चर्चा सुद्धा सुरू आहे आणि त्यातही देवेंद्र फडणवीसांच्या नावाची चर्चा आहे. कारण समजा विनोद तावडे महाराष्ट्रात आले तर पक्ष संघटनेमध्ये उच्च पदावरती देवेंद्र फडणवीस जातील. देवेंद्र फडणवीस जर मुंबईतच राहिले, महाराष्ट्रात राहिले तर साधारणतः अमित शाह आणि मोदींच्या जवळचे विनोद तावडे हे राष्ट्रीय अध्यक्ष होण्याची सुद्धा शक्यता जास्त आहे. पण भाजप धक्कातंत्राचा अवलंब कायम करत असते, त्यामुळे आपण ठामपणे काही सांगू शकत नाही. पण दिल्लीच्या राजकारणात आणि खास करून भाजपच्या सूत्रांकडून जी माहिती मिळाली ती याच प्रकारची आहे. आता तरी आपल्याला हे स्पष्टपणे दिसतं की केंद्रीय पक्ष संघटनेत काम करत असताना उत्तर प्रदेश आणि बिहारची जबाबदारी ही विनोद तावडे यांना दिली असताना आता मात्र ते महाराष्ट्रात परतणार नाही. याचाच अर्थ असा होतो की देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर भाजपच्या श्रेष्ठींनी एकमत केलेलं आहे आणि विरोधी म्हणजे मित्र पक्षांच्या सगळ्या नेत्यांची सहमती या नावावर कशी होईल असाही प्रयत्न केलाय. कारण शिंदेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि शिंदेच्या मुख्यमंत्री पदाच्या मार्गामध्ये देवेंद्र फडणवीस हा एक मोठा अडसर होता, हे शिंदे त्यांच्यासोबत काम करत असताना सुद्धा जाणून होते. याचं कारण असं आहे की अडीच वर्षाचा कार्यकाळ मुख्यमंत्री म्हणून त्यांनी पार पाडल्यानंतर स्वाभाविकता त्यांना लाडकी बहीण योजनेचे शिल्पकार आणि या योजनेचे प्रचार प्रसारक या नात्यानं त्यांना महाराष्ट्राची च्या मुख्यमंत्री पदाची कमान आणखी काही काळ सांभाळायची होती, साधारणतः अडीच वर्ष.
पण भाजप यासाठी तयार नव्हता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सुद्धा अजिबात तयार नव्हता. त्यांची तर पसंती ही या सर्व विद्यमान राजकीय परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याच नावाला आहे. याचं कारण संघाचं येत्या वर्षामध्ये शताब्दी वर्ष आहे आणि अशा सगळ्या या महत्वाच्या कालखंडामध्ये भाजप अजिबात मित्र पक्षांच्या नावाला पसंती देणार नाही आणि त्याचा ते विरोध सुद्धा करतील. आणि म्हणून तावडे एकदा महाराष्ट्राच्या बाहेर त्यांना जबाबदारी दिल्यानंतर आता मात्र देवेंद्र फडणवीसांचा मार्ग मोकळा झालेला आहे. पण तरी सुद्धा मराठा फॅक्टर, ओबीसी जात समूहांना एकत्र घेण्याचा प्रयत्न आणि भाजपची वोट बँक मजबूत करण्याचा प्रयत्न, जी भाजपची भाजपचा डीएनए मानला जातो ओबीसी वोटर, अशा सगळ्या जात समूहांना एकत्र घेत विरोधी पक्षाला चुचकारत म्हणा, त्यांना सांभाळत म्हणा, क्रायसिस मॅनेजमेंट जो येतो तो सगळा कौशल्यानं हाताळत कोणतंही गंडांतर राज्य सरकारवर येणार नाही आणि काही काळ त्यांना मुख्यमंत्र्यांना एक स्पेस मिळेल प्रशासनावर, सत्तेवर मांड ठोकायला. तर अशा सगळ्या समीकरणांची जर बेरीज वजाबाकी सुद्धा केली तरी भाजपच्या मनामध्ये एक बिगर ब्राह्मण चेहरा, मराठा चेहरा, ओबीसी मधला चेहरा हा पुढे येऊ शकतो. आणि त्यासाठी काही नावांची जर आपण चाचपणी केली तर बावनकुळे हे त्यात काही फीट बसत नाही. पंकजा मुंडे यांचं राजकारण वेगवेगळ्या टप्प्यावरचं आपण पाहिलंय, त्यांचंही एक नाव चर्चेत आहे. पण आणखी काही या देशाच्या आर्थिक राजधानी असलेल्या महाराष्ट्रामध्ये आणि ज्याचे पडसाद कायम हे राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर उमटत असतात, अशा महत्वाच्या राज्यामध्ये अननुभवी नेत्याची वर्णी लागेल अशी शक्यता फार कमी दिसते. पण तरी एकंदरी एकंदरीत एक अस्वस्थ भाजपमध्ये वातावरण दिसतंय, मित्रपक्षांमध्ये, महायुतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आणि म्हणून पुन्हा एकदा असं म्हणावं असं वाटतं की या सगळ्या मौजूदा राजकीय परिस्थितीमध्ये भाजप मध्ये जरा श्रेष्ठींमध्ये संभ्रम आपल्याला दिसतोय. एक असं वातावरण निर्माण करण्यात येत आहे की महाराष्ट्रामध्ये सत्ता तर आपलीच येणार, मुख्यमंत्री आपल्याच पक्षाचा होणार, पण जरा सगळं वातावरण जे गरम झालेलं आहे ते थंड होऊ देत आणि नंतर आपण आपला निर्णय घोषित करू. त्याची शक्यता आजच मुख्यमंत्री पदाची घोषणा होण्याची शक्यता जास्त आहे. पण तरी सुद्धा भाजप अत्यंत सावध पावलं टाकण्याचा प्रयत्न यासाठी करते की स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिकेच्या निवडणुका लक्षात घेता महाराष्ट्रामध्ये जातीपातीची इतर राज्याप्रमाणे सुद्धा समीकरणं ही अत्यंत कुठल्याही पक्षासाठी महत्वाची ठरते आणि त्याचा विचार न करता पुढे कोणता पक्ष जाईल हे संभवत नाही. आणि म्हणून दोन राज्याची महत्वाची जबाबदारी तावडेंवर टाकत असताना विनोद तावडेंसोबत अमित शाह यांची मराठा फॅक्टरवर, जातीपातीच्या सगळ्या समीकरणांवर, सूत्रांवर अत्यंत महत्वाची दिल्लीमध्ये विस्तारानं चर्चा झाली आहे. ती आपण या अंगानं बघणं फार महत्वाचं आहे. अदरवाईज महाराष्ट्राच्या कुठल्याही नेत्याला घेऊन अमित शाह यांनी चर्चा केली असती, पण त्यांच्यासमोर केंद्रीय सरचिटणीस असलेले विनोद तावडे हेच एक महत्वाचे नेते का असावे की ज्यांच्यासोबत त्यांनी महाराष्ट्राच्या आगामी निवडणुकांच्या संदर्भामध्ये विस्तारानं चर्चा केली आणि साधारणतः काय परिस्थिती असेल याचा अंदाज घेतलेला आहे. त्यामुळे आपण पाहूया कोण मुख्यमंत्री होतोय महाराष्ट्राचं आणि भाजपकडून कोणतं नाव येतं. देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर लवकरात लवकर भाजप श्रेष्ठी शिक्कामोर्तब करते का? खूप धन्यवाद तुम्हा सर्व प्रेक्षकांचे. आणि तुम्ही मनोज भोयर माझं ऑफिशियल युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर हा व्हिडिओ आवडला असेल तर ते सबस्क्राईब करा. या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा. पुन्हा एकदा तुम्हा सर्व प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार.